भारतीय जनता पक्षाकडून दावा करण्यात येतोय की शिवसेना प्रमुखांच्या विचाराचा पक्ष आहे आणि शिवसेना प्रमुख नेहमी म्हणायचे सत्ता जर तुम्हाला समाजासाठी आड येत असेल तर सत्ता बाजूला ठेवून समाजासाठी तुम्हाला लढावं लागेल आणि त्याच मुशीतून तयार झालेले एकनाथ शिंदे साहेब आहेत ते नेतृत्व करतात ते कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहतात सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी उभे राहतात त्यामुळे मला अशी काही सूचना नाही नोटीस नाही आणि काहीच नाही हाकलपट्टी होणार मला हे आता ज्यांनी केले त्याच्यावर उद्या मी बोलणार आहे त्याच्यासाठी मी ट्वीट ट्विट बी केलंय जे हे चुकीच्या पद्धतीने पसरवतात माध्यमातून त्यांना उत्तर उद्या माझं मिळणार आहे काय नाही हे तुम्ही मला म्हटले ना हाकलपट्टी करणार हे सगळं ते पसरवतात हाकलपट्टी होणार कशी करते मी कार्य आहे मी समाजाची भूमिका मांडतोय एका पुणेकरांची भूमिका मांडतोय गुन्हेगारांची भूमिका मांडतोय बिल्डरांची भूमिका मांडतोय चुकीचे कागदपत्र आले त्याची भूमिका मांडतोय बँक असेल महानगरपालिका असेल या पद्धतीने याच्यामध्ये हस्तक्षेप करून जे प्लॅन पास केलेत हे सगळं ह्या सिस्टीमला या संस्थेला फसवण्याचं ज्यांनी काम केलंय पैशाच्या लोभापोटी काम करून घेतले ते सिस्टीमच्या विधात मी बोलतोय आता तुमची तुम्ही हे जे सगळं भाजपांचे आधी चंद्रकांत पाटील असतील मुरलीधर मोहळा असतील तर भाजप मध्ये आणि शिवसेनेमध्ये तुमच्यामुळे निर्माण होतोय आणि श्रीकांत शिंदे हे नकोय असा दावा भाजपकडनं काढण्याचा नाही याच्यामध्ये बघा मी पुणे शहराचं नेतृत्व अनेक मान्यवरांनी केलं मग प्रदीप रावतांनी केलं अनिल शिरोळेंनी केलं विजय काळेंनी केलं बा गिरीश बापराडांनी केलं याच्यामध्ये जावडेकरांनी केलं यांच्यावर तर बोलण्याची टाप आहे का ह्यांनी पुण्याचं विजन म्हणून काम केलं हे वाईट संस्कृतीच्या विरुद्ध कायम त्यांनी ती संस्कृती वाईट संस्कृती वर येऊनच दिली नाही तर त्यांच्यावर तर मी बोलू शकत नाही आणि फक्त भाजपमध्ये गुत्त्यावले नाड्यावेले जे जमा झालेत त्यांच्या वाईट प्रवृत्तीच्या विरोधात जी लुटतात या महानगरपालिका लुटतात प्रशासकीय संस्था लुटतात ह्याच्यामध्ये प्रत्येक आर्थिक लोभापोटी चाललेलं काम हे या विकृतीच्या विरुद्ध बोलणं गैर नाही कारण तो पुणेकरांनी आम्हाला कायम एका भूमिकेतून बघितलं एका विचाराने बघितलं ती लढाई आम्ही जर लढलो नाही तर पुढची पिढी आम्हाला माफ करणार नाही गुत्त्यावाले आणि आड्ड्यावाल्यांचं जे चाललंय ते आता तुम्हाला उद्या सविस्तर बोलून गुत्त्यावाले आड्ड्यावाले मटक्यावाले सगळे जी जमली संस्कृती ही वाईट प्रवृत्ती आणि त्यांची खोड काही जात नाही आणि त्यांची जी जुनी पाकिट मारची सवय ती आता या पक्षात रुजवत चालली ती विकृती थांबण्यासाठी आम्हाला रस्त्यावरून लढावं लागणार तुमचा कव्हर फोटो बदललेला आहे कव्हर फोटो मध्ये साथ चुकीचं आहे मी कधी बदललेलं नाही बदलणार नाही मी शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे आणि जे हे आता माध्यमाला पसरवतात ते चुकीचे आता तुमचं या लढाईचा पुढचा टप्पा काय असणार आहे कारण तुम्ही मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात सदस्य नक्की का करताय पुढे नक्की मागणी काय ही लढाई नुसती एका सिस्टीम वरच्या विरोधात आहे का ही लढाई ज्या ज्या पुणेकरांच्या प्रश्नाचा किंवा पुणेकरांना गालबोट लागेल त्या विषयावर काय बोलणार ही प्रवृत्ती जर काय म्हणजे काय मला काय भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांचा मी आदरच करतो ना जावडेकर साहेबांचा करतो प्रदीप दादा आहेत आमचे अनिल शिरोळे आहेत विजय किती मोठं प्रचंड काम केलंय पण त्यांच्याबद्दल एक आजूबाजूला कधी गुन्हेगार दिसला नाही कधी त्यांनी चुकीचं काम केलं नाही हे बिल्डर आणि हे आणि टेंडर आणि सिस्टीम परीकडे पाच सहा लोकांचं काम राहिलं नाही आणि या विकृतीच्या विरोधात मी बोलतोय आणि विकृत जर संपली नाही तर किती पक्ष मोठा झाला किती तुम्ही सत्य झाला तरी तुम्हाला जनता माफ करणार नाही आता ही जे ही जी प्रकरण चाललीत ही बरोबर केलेली आहेत आणि याच्याबरोबर मी सातत्याने बोलतोय खासदारांच्या नावाने बोलतोय आणि हे सगळं हे जर थांबलं नाही तर याच्या विरोधात आपण लढाई लढतोच आहे काय राजीनाम्याची मागणी वगैरे असेल तर होईल पुढे आता भाजपचे नाही ते म्हणून कारण ते त्यांनी बोलणं त्यांना अधिकार आहे लोकशाहीमध्ये अधिकार दिलाय संविधानाने त्यांना अधिकार दिलाय आणि ज्या पक्षामध्ये ते वावरतात त्या पक्षांचे ध्येय धोरण त्यांना अंगीकरण आहेत का नाही हे शोधलं पाहिजे पण त्यांनी मला शिवाय दिल्या तरी मी स्वागत करेन शेवटी मला पुणेकरांसाठी लढायचं ह्या चोरांसाठी लढायचं नाही एक तुम्ही आज एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे नवलखा म्हणून व्यक्ती आहे तो की काय प्रकार आहे आणि त्यांचं म्हणणं काय आणि तुमचा आरोप नाही माझ्या मध्ये त्याच्या वेदना आपण बघितल्या त्याच्या वेदना बघितल्यानंतर मी त्याचा नंबर तुमच्या सगळ्या ह्याला टाकलाय त्याच्या जे संपर्क साधला तर अजून सांगतो तुम्हाला सा� तो माहिती देऊ शकतो काय नक्की प्रकरण काय नाही ना, ना ते सगळं प्रकरण तुम्ही तो त्यांनी केलेला वेळ म्हणजे काय मला एकट ना अनेकांना टाकलाय पण एकच प्रकरण आहे त्या महर्षीनगर मधला भरतसोरा नावाचा कार्यकर्ता त्यांनी एक टाकले सगळ्यांचे बघा आणि हळूहळू तुमच्या लक्षात येईल की ही लोक कशी समाजाला वरवडून खातात त्याची तुम्हाला थोड्या दिवसात सगळं लक्षात येईल लढाई कुठपर्यंत चालू राहणार ह्या विकृतीच्या विरोधात आपण ज्या दिवशी आपण ह्या पृथ्वीवर नसेल तो पण आपली लढाई चालू राहणार ही लढाई विकृतीच्या होत आहे एका ना, एका सिस्टीमवर ही विकृती काय राहील तर पुणेकर जागरूक म्हणून आपल्याला बोलण्याचा अधिकार आहे तो आपण अधिकार गाजवणार आता ही सगळी टीका चालू आहे त्यानंतर तुम्हाला शिवसेनेच्या मंत्र्याचा फोन आला का महायुतीमध्ये सगळा होतो स्थानिक कार्यकर्ते बघा शिवसेनेमध्ये लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहणारी ही संघटना आहे आणि ज्या ज्या वेळेला जर मी चुकीचं असेल मी नेहमी मी आता एवढंच म्हणलो की मला भारतीय जनता पार्टीचे शेवटचा कार्यकर्ता जो कधी पदाधिकारी त्यांनी सांग की दंगेकर तुम्ही हे जे बोलताय महावीरांचं देऊळ तुम्ही घाण ठेवताय या जर चूक असेल बोलताय ते तर त्याचंही मी ऐकत ह्याच्यामध्ये माझी भूमिका स्पष्ट आणि ही की मी भाजपच्या विरोधात नाही भाजपच्या नेत्यांच्या विरोधात नाही ह्या विकृतीच्या विरोधात आहे हे विकृतीच्या विरोध मी लढणार आहे एकनाथ शिंदे शिंदे साहेब हे नेते आहेत माझे ते कायम माझ्या पाठीशी राहतील कारण मी भूमिका जी ही पुणेकरांची भूमिका आणि ह्या भूमिकेच मला मला नाही वाटत की मी चुकीचं वाटतोय तुम्ही शिवसेनेचे महानगर प्रमुख आहात तुमची भूमिका तुम्ही मानतायत आरोप करतायत शिवसेना पक्षाची भूमिका काय सगळ्या आता पक्षाची मी परत एकदा सांगतो मी नेहमी होता माझ्या रवी एकट्याचा प्रश्न जैन समाज कुठल्या पक्षाचा नाही आज हा महाराष्ट्रातनं आलेला समाज आहे महाराष्ट्रातनं हा योग येतो यो शिकतो मोठं होतो आपल्या घराला हातभार लावतो आपल्या संसाराला हातभार लावतो ला त्याच्या बाजूने लढणार तर मग काय चोरांच्या बाजूने लढणार का मी महावीरांचं देऊन घाण ठेवलं त्यांच्या बाजूने बोलणार का विरोधात बोलणार हे ठरलंय ना आणि जर महावीरांच्या बाजूने मी बोलत असेल तर मी बोलत असेल आणि ते गैर असेल आणि कोणाला सिस्टम भाजपच्या लोकांना वाटत असेल तर ते त्यांचा विषय तो माझा विषय पक्ष म्हणून हीच भूमिका असणार आहे माझी भूमिका ही भूमिका पुणेकरांची आणि जो जो वेळेला पक्ष माझ्या पाठीशी माझी वेळी उभा राहील त्याच्या सही आता तुमच्या या सगळ्या आरोपांना एकनाथ शिंदेचा पाठिंबा आहे का तुमच्या या लढाईला शिवसेनेचा आणि एकनाथ शिंदे लोकांचा पाठिंबा आहे नाही मी तुम्हाला परत एकदा सांगतो हा पाठिंब्याचा विषय नाहीये हा महावीरांची दिवळ घाण ठेवण्याच्या प्रवृत्तीच्या विरोधात आहे मी कोणाला आरोप करत नाही प्रवृत्ती प्रवृत्ती वाईट सगळी शक्ती तिथे निर्माण झाली गुड्ड्यावाले गुट्ट्या ना आणि आड्ड्यावाले ती संख्या आता तिथे कमी केली आता पुढे महानगरपालिकेच्या निवडणुका होते की महायुतीत दंगा नो तुमच्या आरोपानंतर हा दंगा वाढताना दिसतोय त्यांचा मेसेज तुम्ही डावल नाही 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 त्यांचा आदर्श आहे ते आमचे नेते मी परत एकदा सांगतो की मी बोलतो हे चुकीचं बोलत नाहीये पूर्वी मी गुन्हेगारी होतो तो विषय त्यांनी सांगितला मी बोलत राहिलो पोलिसांनी इंटरपोलला पत्र दिलं विनंती केली मी वाईट अवस्था आली पोलिसांची आणि हे सगळ्या प्रकार नाचक्की झाली पुणे पुली पोलिसांची आणि याची सगळे जबाबदारी तर ती कोथूरमध्ये होणाऱ्या दादागिरीची जबाबदारी लोकप्रतिनिधीची आणि तुमच्या आजूबाजूला ही लोक वावरतात त्याच्यावर बोलणं गैर नाही हे मी साहेबांना सांगितलं आता त्यानंतर जैन मंदिरच आमचं घाण ठेवलंय तर जर नाही बोललो तर मग मी पुणेकर कुठला आणि मी शिवसेने कुठला दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाकडनं सुद्धा मुरलीधर मोहोळे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात काल वसंत मोरे यांनी आंदोलन केलेलं आहे म्हणजे बाकीचे पक्ष पण तुमच्या या आंदोलनात सहभागी होत आहेत विशेषतः महाविकास आघाडी पवार यांनी पण मला भाजपच्या लोकांचा बी पाठिंबा आहे भाजपच्या लोकांचा बी पाठिंबा महाविकास आघाडीचा आहे सगळ्यांचा जे काही रवी हंगेचा विषयच नाहीये ना गोखले गोखलेचा ना मोहलचा बांधाला बांधे आम्ही निवडणूक लढलो संपलो हारलो जिंकलो तो विषय जनतेच्या दरबारातला होता तो आम्ही मान्य केला पण जर चुकीची तुमचा पायडा पडत असेल आणि तुम्ही सगळ्या सिस्टीम आहे करून घरात जर सगळी शोषण करत असेल घरात सगळी तिजोऱ्या येत असेल त्या प्रशासनाच्या तर त्याच्यावर बोलणं हा माझा अधिकार आहे तुम्ही एक ट्विट केलेलं आहे शेवटचा प्रश्न तुम्ही एक ट्विट केलेलं आहे त्या मध्ये म्हणतायत की पक्ष युती आघाडी हे नंतर आधी कुणी करण हेच ट्विट ग्राह्य जाऊन भाजपकडनं दावा करण्यात आलाय की तुमच्यावर कारवाई होईल ह्याच्यामध्ये पुणेकरांनी ह्या सगळ्या आंदोलनात सहभागी झालं पण हा पुणेकरांचा आवाज आहे जैन समाजाचा आहे आणि महावीर देवस्थान जे आहे त्याला घाण ठेवलंय त्याच्या विरोधात बोलण्याचा आवाज आहे आणि हा आवाज सगळ्यांनी मिळून काढला पाहिजे वाईट प्रवृत्तीवर भाजपवर मी बोलत नाही ही वाईट प्रवृत्तीवर बोलतोय